तरी दृश्य आपण सध्या पाहतोय मुंबई भाजप कार्यालयातली. मुंबई भाजप कार्यालयात आता कार्यकर्त्यांकडून जल्लोष केला जातोय. तर याच ठिकाणी आपण आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत जोडले गेलेत. शुभम, तुमच्यापर्यंत आमचा आवाज येतोय?
अगदी बरोबर अंकिता, आपण बघू शकतो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा मुंबई कार्यालय म्हणजे महाराष्ट्र प्रदेश कार्यालय या ठिकाणी आता आपण उपस्थित आहोत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षातर्फे जे आहे महाराष्ट्र यांच्यातर्फे जे आहे या ठिकाणी सेलिब्रेशन सुरू आहे. या ठिकाणी मिठाई खाल्ली जात आहे, बँड बाजा जो आहे तो देखील बोलवण्यात आलेला आहे, फटाके जोरजोरात फोडण्यात येत आहेत, सेलिब्रेशन जे आहे ते या ठिकाणी करण्यात येत आहे. कारण की अर्थातच दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा विजय झालेला आहे आणि त्या विजयापेक्षा अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की अरविंद केजरीवाल यांचा पराभव जो आहे तो झालेला आहे या ठिकाणी आणि त्याचसाठी या ठिकाणी सर्व सेलिब्रेशन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी आपल्याला एकवटलेले दिसून येत आहेत. मुंबईचं हे कार्यालय आहे, या ठिकाणी सेलिब्रेशन जे आहे ते सुरू आहे. बघू शकतो ढोल ताशा या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे, या ठिकाणी सेलिब्रेशन करण्यात येत आहे. नाचत आहेत भारतीय जनता पक्षाचे सर्व लोक जे आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी मुकुंदजी कुलकर्णी आहेत. सर, सेलिब्रेशन आहे, काय सांगाल? सेलिब्रेशन आहे काय
ये इसको दे दो पहले। 27 साल के बाद ये जीत हुई है, पर उससे भी ज्यादा पिछले 11 साल का जो दुशासन उन्होंने किया और अपने आप को ईमानदार कहने वाला केजरीवाल ये मक्कार बेईमान है। उसने एक एक लोगों को, फिर कुमार विश्वास हो, आशुतोष हो, और वो अभी स्वाति मालीवाल, उसके साथ कैसे व्यवहार किया, वो ऐसा ये खुद का राजनीति करने वाला आज डिक्टेटर दिल्ली की जनता ने उसको हरा दिया, उसका आनंद पूरे देश में है।
बघू शकतो या ठिकाणी फटाके देखील फोडण्यात येत आहेत, फटाके फोडण्यात येत आहेत. या ठिकाणी मोठं सेलिब्रेशन जे आहे ते करण्यात येत आहे. पूर्ण जल्लोषाचं वातावरण जे आहे त्या दिल्लीच्या निवडणुकींचं मुंबईमध्ये आपल्याला होताना दिसून येत आहे. बघू शकतो फटाके या ठिकाणी फोडले जात आहेत. आता चक्री जी आहे ती लावण्यात आलेली आहे. मोठं यश जे आहे ते भारतीय जनता पक्षाला दिल्ली या ठिकाणी मिळालेलं आहे. अरविंद केजरीवाल यांचा पराभव जो आहे तो देखील झालेला आहे. आता दिल्लीमध्ये मुख्यमंत्री असणार तो भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री असणार. कोण असणार याबद्दल नाव जरी निश्चिती नसली तरी सध्या मात्र विजयाचा जल्लोष संपूर्ण देशात दिसून येत आहे, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. आज संध्याकाळी 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील जाणार आहेत भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांचं भाषण देखील होणार आहे आणि त्यानंतर शुभेच्छा ज्या आहेत त्या देखील त्यांच्याकडनं देण्यात येणार आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जे आहेत ते देखील उपस्थित आहेत. हसरे चेहरे आहेत त्यांचं. वारंवार भारतीय जनता पक्षाचा जे विजय होताना दिसून येत आहे त्या विजयानंतर आता जे आहे दिल्ली महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर आता दिल्लीमध्ये देखील विजय जो आहे तो त्यांना झालेला आहे. आपण बघू शकतो कार्यकर्ता आहेत भाजपचे. साहेब, काय सांगाल, विजय झाला?
आज 27 वर्षानंतर आमचा सर्वप्रथम दिल्ली विधानसभा विजय झालेला आहे. तेव्हा सर्व आम्ही पदाधिकारी सर्व मस्त आनंदी आणि खुश आहोत.
27 वर्ष के बाद में दिल्ली में हमारे भारतीय जनता पार्टी की वापसी हुई है, हमें बहुत खुशी है और एक भारत की राजधानी जैसा कैपिटल शहर हमारे हाथ में आया है, हमारे लिए बहुत बढ़िया खुशी है।
तर अंकिता, आपण बघू शकतो या ठिकाणी कशा जल्लोषाचं वातावरण सुरू आहे. नागरिक या ठिकाणी जे आहेत, सर्व कार्यकर्ते जे आहेत त्या ठिकाणी डान्स देखील करतायत. त्यांच्या हातामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो देखील आहे. भारतीय जनता पक्षाचा झेंडा देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता,
नक्की शुभम, एकंदरीत पाहिलं तर आता दिल्लीसह मुंबईत देखील भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोषाला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मुंबईमध्ये कुठले भाजपचे प्रमुख नेते या जल्लोषामध्ये सहभागी होणार आहे, या संदर्भात काय अधिक माहिती?
अजून या ठिकाणी कोणी नेते जे आहेत ते उपस्थित झालेले नाही आहेत किंवा येण्याबद्दलची कुठली माहिती देखील मिळत नाही आहे. पण मात्र सेलिब्रेशन हे होणार आहे. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील दिल्लीला गेले होते प्रचारासाठी आणि आता मात्र ते पुणे दौऱ्यावर आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी उपस्थित नाही आहेत आणि अनेक मोठे नेते जे आहेत भाजपाचे हे देखील आपापल्या मतदारसंघामध्ये आहेत, आपापल्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो मोदी मोदी अशा प्रकारच्या घोषणा देखील देण्यात येत आहेत भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्याकडनं.
नक्की शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता मुंबईच्या या भाजप कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळतोय. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमध्ये भाजप कार्यालयाबाहेर हा उत्साह पाहायला मिळतोय. तर दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं कमळ फुलवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह सध्या पाहायला मिळतोय. दिल्लीसह मुंबईमध्ये देखील भाजपनं जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. भाजप नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय, कारण तब्बल 27 वर्षांनी भाजपनं पुन्हा एकदा दिल्लीत आपली सत्ता मिळवली आहे. गेली 13 वर्ष आपनं एक हाती सत्ता दिल्लीमध्ये राखून ठेवली होती आणि आता भाजपची सत्ता आहे.